Annushiv Vlogsमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी रोहिणी. सर्व ताईंना, सर्व मावशींना माझा नमस्कार. व्हिडिओला सुरुवात तर खूप छान झाली. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. हे काल आणलेले रांगोळीचे जे चिन्ह आहे ना, शुभचिन्ह, त्याची रांगोळी काढलेली आहे मी उंबरठ्यावरती. आज बुधवार, तर बुधवारचं शुभचिन्ह अशा प्रकारे एकदम सुंदर रांगोळी येते. शुभ लाभ. ही जास्वंदीची फुलं आहे ना, हे पण मी काल आणलेले होते आणि जो जे पानं दिसत आहे ना, ते मी स्वतःच केले. अशा प्रकारे छान रांगोळी येते. आता मी आले तुळशीला जलार्पण करण्यासाठी. सासूबाई पण उठल्या आहे. सकाळी सकाळी सर्वांचीच गडबड असते कामांची. सासूबाई अनुला बोलताय का व्हिडिओमध्ये मला पण घे, तुझ्या मम्मीचेच व्हिडिओ करतो म्हणून. अनु बोलला की तुम्ही पण या, पण त्या बोलल्या की मी नंतर येईन, आता तुझ्या मम्मीचा घे व्हिडिओ. तुळशी तुळशी मातेचं दर्शन झालं. आता इकडं आले मी बेलाच्या झाडाला जल अर्पण करण्यासाठी. बेलाच्या झाडाला आम्ही रोजच जल अर्पण करतो, हळदी कुंकू वगैरे वाहतो, छोटीशी पूजा रोजच करतो. सकाळी सकाळी खूप घाई असती, घरात पण भरपूर काम असतं. अंगणओटे वगैरे झाडून देवपूजा माझी घरातली पण झालेली होती, बाहेरचीच देवपूजा बाकी होती. आता मी तुम्हाला घरातली देवपूजा दाखवते. हे काल मी आणलेले गोपद्म आहे ना, तेहतीस गोपद्म, आणि हे बाजूने दोन मोर आहे. अशा प्रकारे छान आली ती, मला तर खूप आवडली. हे ओम नमः शिवाय, शुभ लाभ. देवांची पण सर्व पूजा आटोपली होती. मी त्या दिवशी पण माझं छोटंसं देवघर तुम्हाला दाखवलं होतं. देवपूजा सकाळी सकाळी मस्त केली की छान वाटतं. आम्ही देवपूजा केल्याशिवाय कुठल्याच कामाला सुरुवात करत नाही. आम्ही सर्वच जावा, रोज देवपूजा केल्याशिवाय कुठल्याच कामाला सुरुवात. आता अनुशिवच्या टिफिनची गडबड. इकडे अनुशिवला केली मी मसाला भेंडी, पीठ भिजवून ठेवलेलं आहे, टिफिनच्या चपात्या बनवायच्या आहे. आता चपात्या बनवते. अनु आंघोळ करतोय, अजून शिव उठलेला नाही आहे. शिव उठेल आता अनुची आंघोळ झाल्यानंतर. दोघं सोबतच स्कूलला जाता, एकाच स्कूलमध्ये दोघं पण. शिव लवकर उठत नाही आणि उठला का मग खूप घाई करतो आटोपायला. अनुचं आटोपलेलं असलं का मग त्याला असं वाटतं मी कधी आटोपल. चहा पिऊन झालेला होता माझा. मी सकाळी गुळाचा चहा घेते.
आता टिफिनच्याच चपात्या करते, बाकीच्या चपात्या मी नंतर करणार आहे गरम गरम. अजून मला भाजी पण बनवायची आहे. मी अनुशिवच्या टिफिनचीच भाजी बनवली आहे. आज मला उपवास आहे प्रदोषचा. अनुचा टिफिन पॅक करते मी. बॉटल भरलेली आहे. साडेआठ वाजलेले होते. साडेआठ नंतर व्हॅन येते पावणे नऊपर्यंत त्यांची. बॅग वगैरे सर्व भरून झालेलं होतं. आता अनुशिव निघाले ट्युशनला, स्कूललाच. बाय करताय मस्त. अनुशिव गेले, त्याच्यानंतर बाकीचं काम आटोपलं. कप कपडे धुवून झाले होते. आमच्याकडे ना एक दिवस आड नळाला पाणी येतं. पाणी आलेलं होतं. पाणी आलं का खूप पाण्याची गडबड असते. पाणी स्टोअर करून ठेवावं लागतं. माठ ठेवून दिलेला होता, पण आहे ना आता ऊन आहे, पाऊस नाही आहे ना, त्याच्यामुळे ना फिल्टरमधलं पाणी काही पिल्या जात नाही. मग माठ परत काढला होता. पाण्याच्या दिवशी ना फरशी लास्ट पुसल्या जाते ना, कारण आहे ना पाणी परत सांडतं फरशी पुसून जरी ठेवली तरी. मग आहे ना आता लास्ट फरशी पुसते. फरशी पुसल्यानंतर घरातली बाकी सर्व कामं आटोपली. काल मंगळवार भाजीपाला आणलेला होता. आज बुधवार, दिवसभर भाजीपाला निवडण्याचंच काम असतं. आता शेपूची भाजी निवडते. भाजीपाला निवडायचा असतो. अनुशिव पण येतील आता. अनुशिवसाठी आता नवीन काहीतरी बनवून ठेवायचं. आल्यानंतर त्यांचा खूप गोंधळ असतो. सकाळची भाजी पोळी खायची राहत नाही. मम्मी काहीतरी बनव, मम्मी काहीतरी बनवलं नाही का? मग ते यायच्या आधीच बनवायला सुरुवात केलेली असती, कारण ते तीनला आल्यानंतर त्यांना चारला लगेच ट्युशनला पण जायचं असतं. इकडं मी सोयाबीन फ्राय करते, थोडक्यात सोयाबीन चिल्ली. पण आपल्याला काही एवढी हॉटेलसारखी परफेक्ट येत नाही. मी आहे ना सोयाबीन आहे ना पाण्यामध्ये पाच मिनटं मस्त उकळून घेतलेली होती. ती थंड होऊन पिळून घेतलेली होती. त्यातलं पूर्ण पाणी काढलेलं होतं. मग त्याच्यानंतर थोडंसं कॉर्नफ्लॉवर, लाल तिखट, मीठ आणि सोया सॉस टाकून आहे ना मिक्स करून घेतलेलं होतं. तेल तापून त्याच्यात तळत होती. अनुला सोयाबीन चिल्ली फार आवडती. हॉटेलचं काही मी जास्त खाऊ घालत नाही मुलांना, घरीच काही ना काही करत असते. अनु बघितल्यानंतर खूप खुश होईल. सर्व सोयाबीन तळून घेते आता. अनुजीन त्यांच्या अडीचला स्कूल सं सुटते पण आहे ना येता करता तीन वाजता.
अशा प्रकारे सर्व सोयाबीन तळून घेतली आहे. छान तळली की मग कडक छान लागते आणि मुलांना खायला मग छान मजा वाटते. आता आहे ना बाकीचं तेल काढून ठेवलं, थोडंसं तेल ठेवलं, त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, सिमला मिरची. हे बघा अनु आला आहे. आता अनुची गडबड. अनु सोयाबीन चिल्ली बघून फार खुश झाला आहे. आता अनु शिव फ्रेश होतील, कपडे चेंज करतील. सोयाबीन चिल्ली खाल्ल्यानंतर त्यांना पण परत थोडासा ट्युशनचा होमवर्क करून आणि ट्युशनला जायचं आहे. शिव आला आहे. शिव मला सांगतो एक मम्मी माझी पाण्याची बॉटल मी विसरून आलो आहे स्कूलमध्ये. कोबी पत्ता टाकला मी, थोडंसं मीठ टाकायचं, जास्त काही शिजू नाही द्यायचं. आणू शिव आले का भर घरात भरपूर गोंधळ असतो. जोपर्यंत नसता तोपर्यंत खूप शांतता असते, पण तोपर्यंत मग आम्हाला करमत नाही, कारण आमची सर्व मुलं आहे ना तीन वाजेपर्यंत स्कूलला गेलेले राहता. दोघं तिघंच आहे ना ते बारा एक वाजेपर्यंत येऊन जातात, ते छोटे आहे ना. अशा प्रकारे आहे ना मिरची वगैरे टाकून आहे ना मी हे करून घेतलं आहे फ्राय. त्याच्यात सोया सॉस टाकते, टोमॅटो सॉस टाकते. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि मला तिकडनं म्हणतोय मम्मी आटोप पटकन. त्याच्यात आता टाकते मी तळलेली सोयाबीन, मिक्स करून घेते. झाली सोयाबीन चिल्ली. हे बघा अशी दिसतीये. चला व्हिडिओची इथंच एंडिंग करते मी आता. Annushiv Vlogsला सबस्क्राईब करा, पुढचे व्हिडिओ बघत राहा. शिव म्हणतोय छान झाली सोयाबीन चिल्ली.